नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस सनसवाडीमध्ये स्वागत करत आहे. कसे आहात मित्रांनो, मजेत ना? मग आज आपण पाहूया विषय गणित स्कॉलरशिप. आज मित्रांनो आपण या विषय गणित घटक 6 भूमिती हा घटक अभ्यासणार आहोत. उपघटक आहे 26 कोन व कोनाचे प्रकार. हा घटक आपल्याला काय करायचा आहे, अभ्यासायचा आहे. पण त्याच्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, तुमच्या कंपासमध्ये साहित्य जे आहे, कोणतं कोणतं साहित्य असतं त्याचा आपण काय करूया, थोडक्यात आढावा घेऊया. बघा अशी काय कंपास दिसते, दिसली का? नवीच कंपास आहे, आहे का नाही? मग आता कंपासमध्ये काय काय साहित्य असतं ते आपल्याला काय करायचंय, पाहायचंय, आणि त्या साहित्यांचा काय उपयोग कशासाठी केला जातो, काय करायचंय, अभ्यासायचंय. आता बघा ही पट्टी आहे, दिसली पट्टी. पट्टीचा वापर कुठे केला जातो, रेषा मारण्यासाठी केला जातो. आणि या पट्टीवरती काय केलेलं आहे, खुणा केलेल्या आहेत, मार्किंग केलेली आहे. काय मार्किंग केलेली आहे बघा, 0 0 किती, 0 पासून स्टार्ट 15 पर्यंत, म्हणजे ही पट्टीची लांबी किती आहे, 15 सेंटीमीटर पर्यंत आपल्याला पाहायला मिळते, बरोबर. आता रेषा काढताना या पट्टीचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर दुसरं साहित्य आहे, ह्याला अर्धवर्तुळ म्हणतात, कोन मापक पण म्हणतात. याचा वापर कुठं करतात, कोन काढण्यासाठी केला जातो. मग याच्यात बघा काय केलं जातं, बरोबर इथं मध्यभागी काय दिली, एक उभी रेषा दिली, ही आडवी रेषा दिलेली आहे, आणि ह्या रेषेच्या उजवीकडून 0 आणि इकडून डावीकडून पण 0, म्हणजे 0 ते 180 आणि इकडून डावीकडून 0 ते 180 अशी काय केली जाते, मार्किंग याच्यावरती केलेली आपल्याला पाहायला मिळते. बघा आपण अर्धवर्तुळ पाहिलं, याच्यानंतर याला काय म्हणतात, गुन्ह्या. गुन्ह्या म्हणजे काय, याचा वापर कुठे केला जातो, काटकोन त्रिकोण काढण्यासाठी आणि मोजण्यासाठी याचा वापर केला जातो. म्हणजे तुम्ही जो काढलेला त्रिकोण आहे तो काटकोन त्रिकोण आहे की नाही किंवा लंबरेषा आहे की नाही हे मोजण्यासाठी. त्याच्यानंतर यालाही गुन्ह्याच म्हणतात. हाही काय आहे, आता याचं माप 30 90 60 आणि याचं किती असतं, 45 45 90, म्हणजे या त्रिकोणांच्या तिन्ही कोणांची बेरीज जी आहे ती किती असते, किती असते बेरीज? 90. 180 बेरीज. याची पण किती असते? 180. 30, 60, 90 आणि याची 45, 45, 90. त्याच्यानंतर तुमच्या कंपास मध्ये असं एक साहित्य असतं, तर याला काय म्हणतात? कंपास. आणि तुमची कंपास पेटी वेगळी, कंपास बॉक्स, पण याला काय म्हणतात? कंपास म्हणतात. काय म्हणतात? कंपास. आता याचा वापर कशासाठी केला जातो? याचा जो वापर आहे, याचा वापर त्रिकोण काढण्यासाठी, कंस काढण्यासाठी, वर्तुळ काढण्यासाठी काय केला जातो? याचा वापर केला जातो. तर याला काय म्हणायचं? कंपास. कर्कटक म्हणायचं नाही. काही त्याला कर्कटक म्हणतात, पण कर्कटक नाही, तर याला काय म्हणायचं? कंपास. याच्यामध्ये काय केली जाते? पेन्सिल घालायची आणि त्याचा वापर कुठं करायचा? वर्तुळ काढण्यासाठी, कंस काढण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर बघा दुसरं हे साहित्य आहे, याला कर्कटक म्हणतात. दोन्ही बाजूला काय आहेत? लोखंडी टोका आहेत, याला कर्कटक म्हणलं जातं. आणि या कर्कटकचा वापर कुठे केला जातो? तुम्ही काढलेली रेषा ही बरोबर मापाची आहे का? तुम्ही काढलेलं वर्तुळ हे बरोबर मापाचं आहे का? तर त्याचा वापर करण्यासाठी या कर्कटकचा काय केला जातो? उपयोग केला जातो. म्हणजे तुम्ही काढलेली लांबी बरोबर आहे की नाही हे मोजण्यासाठी. असं हे तुमच्या कंपास मधलं काय झालं? साहित्य. आता त्या साहित्याच्या आधारे आपल्याला काय करायचंय? वर्तुळ, त्रिकोण ह्या गोष्टी शिकायच्या आहेत. <coughs> मग आता भूमिती शिकताना आकृत्या महत्वाच्या असतात. बघा आता पहिली आकृती आपण घेतोय, हा काय दिलाय? बिंदू आहे, डॉट, आणि त्याचं नाव दिलं पी, आणि याला काय म्हणायचं? बिंदू पी. काय म्हणायचं याला? बिंदू पी. त्याचा गुणधर्म काय आहे बघा, एका बिंदूतून अनेक रेषा काढता येतात. अनेक रेषा काय करता येतात आपल्याला? काढता येतात. म्हणजे हा एक बिंदू आहे आणि त्याच्यापासून काय करता येतील तुम्हाला? अनेक रेषा. म्हणजे अशा रेषा एकाच बिंदूतून काय करता येणार? काढता येऊ शकतात. याला म्हणायचं अनेक रेषा एकाच बिंदूतून. दुसरी आकृती आहे ही, तुम्ही याला पहिली आकृती, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी. आता ही चौथी एकत्र आहे बघा. आता इथं काय केलंय? दोन टिंब दिलेत आणि काय म्हटले? रेषा काढून रेषाखंड AB. कसं वाचणार? रेषाखंड AB दोन्ही बाजूंनी खंडित झालेली असते.
म्हणजे काय, ही रेषा दोन्ही बाजून खंडित झालेली आहे, ती कुठेही वाढणार नाही. तिसरी आकृती आहे बघा, किरण AB, म्हणजे इथून सुरुवात झालाय आणि ह्या ॲरोचा अर्थ काय आहे, तो किरण इकडं उजवीकडं म्हणजेच डावीकडं काय होणार आहे, तो वाढत जाणार आहे. हा अर्थ या AB चा. आणि लिहिताना कसं लिहिलं जातं, किरण AB, किरण BA असं लिहिलं जात नाही. मग बाणाच्या एकाच दिशेनं रेषा ही अमर्यादित असते, तिला किरण असं म्हटलं जातं. याच्यानंतर बघा दुसरी किरण AB, ही रेषा उजवीकडं अमर्याद वाढत जाणार आहे आणि ही डावीकडं. <coughs> मग आता चौथी आकृती बघा, PQ. आता हिला काय वाचणार, रेषा PQ. ह्या रेषा PQ चा गुणधर्म, ही रेषा आडवी आहे, ही उभी आहे. मग आडवी रेषेचा अर्थ काय झाला, ही इकडं अमर्याद वाढणार डावीकडं, ही उजवीकडं अमर्याद वाढत जाणार. आणि दिलेल्या बिंदूतून एक आणि एकच रेषा काय करता येते आपल्याला, काढता येते. हा झाला रेषेचा गुणधर्म. मग रेषा CD ही या ॲरोचा अर्थ काय, रेषा CD ही वरती अमर्याद वाढू शकते आणि खाली सुद्धा अमर्याद वाढू शकते. हे झाले रेषेच्या बाबतीत असणारे यांचे काय गुणधर्म. बघा आपला पुढचा टॉपिक आहे <coughs> कोन. कोणता टॉपिक आहे आपला, कोन. ओके, मग आता बघा कोन ही झाली त्याची आकृती, ABC हे त्याचं नाव, ABC ही काय झाली त्याची आकृती. हिला मी काय म्हणतो इथं, आकृती झाली. आता याची माहिती काय आहे बघा, प्रत्येक कोन, आता कोन कुठे झाला तयार, तो इथं दिसतोय, हा कोन तयार झालाय इथं. उदाहरणार्थ आपण आपल्या हाताचा वापर करू शकतो. हे बघा इथं कोन तयार झालाय, मग इथं ह्या एक शिरोबिंदू, इथं हा एक बिंदू आणि इथं हा एक बिंदू, याचा वापर करू शकतो. इथं कोन तयार झालाय, हा एक त्याची भुजा, ही दुसरी भुजा, म्हणजेच कोनाच्या ह्या दोन बाजू झाल्या. त्याच्यानंतर हे बघा, याला पण आपण म्हणू शकतो, हा पण काय आहे कोन, इथं तयार झाला, हा शिरोबिंदू झाला आणि हा काय झाले एक भुजा, ही दुसरी भुजा झाली त्याची, हे दिसतंय. ओके, मग बघा प्रत्येक कोनाला एक शिरोबिंदू असतो. काय असतो, एक शिरोबिंदू. तो कोणता आहे, बी. बी हा कोन ABC चा शिरोबिंदू आहे आणि शिरोबिंदू नेहमी कुठं आला पाहिजे, मध्यभागी. म्हणजे कोणाचं वाचन केलं, कोणाचं लिखाण केलं तर हे बघा, कोणाला आता हे झालं कोन ABC, हे लिखाण झालं, हे कोणाचं चिन्ह आहे, इथं खाली दिलं बघा, या चिन्हाला काय म्हणायचं, कोणाचं चिन्ह. कोन ABC चा शिरोबिंदू आहे कोन बी. नंतर कोणाला दोन भुजा असतात, काय असतात, दोन भुजा. दोन भुजा म्हणजे काय, बाजू. ही एक भुजा झाली आणि ही एक भुजा झाली, म्हणजे कोणाला किती भुजा झाल्या, दोन. बघा, भुजालाच काय म्हणतात, बाजू. बाजू AB, बाजू BC, ह्या झाल्या या कोणाच्या भुजा. कोणाचं वाचन कसं केलं जातं, कोन बी किंवा कोन ABC किंवा कोन CBA. आता आकृतीतून पाहू आपण, कोन ABC किंवा कोन CBA दोन्ही ठिकाणी शिरोबिंदू आला पाहिजे, कोणत्याही बाजूने लिहिलं किंवा फक्त कोन बी असं म्हटलं तरी पण त्या ठिकाणी काय तयार होतो, कोन. आता हे कोणाचं चिन्ह आहे, हे जे दिसतंय ते काय झालं, कोणाचं चिन्ह. आता कोन मोजण्याचे साधन बघा इथं लिहून दिलंय, कोन मोजण्याचं साधन काय आहे, कोन मापक. जे तुम्हाला मी मगाशी काय केलं होतं, अर्धवर्तुळ दाखवलं होतं, त्याला म्हणायचं कोन मोजण्याचं साधन, त्याला कोन मापक असं म्हटलं जातं. ही झाली कोणाच्या संदर्भात असणारी माहिती. आता आपल्याला काय करायचे, कोणाचे प्रकार अभ्यासायचे आहेत. बघा मित्रांनो, मगाशी आपण कोन म्हणजे काय त्याची व्याख्या पाहिली. आता कोणाचे प्रकार, आता कोणाचे प्रकार, आकृती, कोणाचा प्रकार आणि त्याचे काय दिले तिकडं गुणधर्म दिलेले आहेत. मग पहिला प्रकार आहे कोणाचा बघा, एक लघु कोन. आता लघु कोन इकडे लक्ष द्या, <coughs> आपण इकडं बघा, हा लघु कोन आहे, हा सरळ इथं 90 अंशाचा कोन होतो, याला काटकोन म्हणणार. आणि हा असा केला तर हा काय झाला, विशाल कोन झाला. म्हणजे विशाल कोन, काटकोन आणि लघु कोन, कळलं? मग हा कोणाचा प्रकार, लघु कोन ABC, याचं नाव झालं ABC. कोणाचा प्रकार झाला, लघु, म्हणजे इथं काय झाला कोन, लहान कोन तयार झाला. आणि याचा शिरोबिंदू काय सापडला आपल्याला आता, बी. मग याची व्याख्या बघा, 0 अंशापेक्षा जास्त आणि 90 अंशापेक्षा कमी मापाच्या कोनाला लघुकोन म्हणतात.
कोणाचा दुसरा प्रकार मित्रांनो, कोन PQR. आता इथं हे चिन्ह आलं तर काय लक्षात ठेवायचं, हा काटकोन आहे. हे चिन्ह आलं तर काय लक्षात ठेवायचं, काटकोन. मग हा काटकोन, त्याचं नाव PQR, हा याचा शिरोबिंदू झाला. हा कोन काटकोन PQR चा शिरोबिंदू झाला. आणि याचा गुणधर्म काय, 90 अंश मापाच्या कोनाला काटकोन म्हणतात. काय म्हणतात? काटकोन म्हणतात. आता तिसरा प्रकार, कोन LMN, याला विशाल कोन म्हणतात. हा M त्याचा काय झाला, शिरोबिंदू. याचा गुणधर्म, त्याची व्याख्या काय, 90 अंशापेक्षा जास्त व 180 पेक्षा कमी मापाच्या कोनाला काय म्हणायचं, विशाल कोन म्हटलं जातं. मग हे झाले कोनाचे प्रकार. बघा परत सांगतो कोनाचे प्रकार 3. लघु कोन 90 पेक्षा लहान, इथला कोन, दुसरा काटकोन, इथं तयार होणारा काटकोन, आणि तिसरा 90 पेक्षा जास्त, त्याला काय म्हणायचं, विशाल कोन. आता या कोनावर आधारित आपण काय अभ्यासणार आहोत, काही प्रश्न अभ्यासणार आहोत. ओके, चला मंडळी आपण पाहू उदाहरण कोन व कोनाचा प्रकार. बघा काय पहिलं, कोन RST, आकृतीतील कोनाचे नाव लिहा. मग आता नाव कसं लिहिणार आहेत आपण, बघा कोन RST, RST, S हा त्याचा काय झाला, शिरोबिंदू. बघा, किंवा याचं दुसरं नाव कसं लिहिता येईल माहितीये, कोन TSR किंवा कोन S. तुमच्या पर्यायामध्ये जे उत्तर असेल ते तुम्ही काय करायचं, बरोबर लिहायचं. म्हणजे या कोनाला आपण RST, TSR किंवा कोन S असं सुद्धा म्हणू शकतो. दुसरा प्रश्न बघा, हाताचा अंगठा सोडून बघा इतर लगतच्या दोन बोटामधील कोन कोणत्या प्रकारचा असतो. लक्ष द्या इकडं, हा हात आहे दिसला, हा अंगठा सोडून द्यायचा आहे, अंगठा सोडून द्यायचा. मग हे लगतची बोट सांगितले, हे एक आणि हे एक, ह्या दोघांमध्ये कोणता कोन झाला, 90 पेक्षा लहान आहे, म्हणून याला काय म्हणणार, लघु कोन. इकडं बघा दुसरं, ह्या दोघांमध्ये लहान, म्हणून काय म्हणायचं याला, लघु कोन. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असायला पाहिजे, लघुकोन. मित्रांनो तिसरा प्रश्न आहे, कोनाच्या दोन्ही भुजा वाढवल्यास. आपण अगोदर कोन काढून घेऊ ना. हा एक असा काय केला आपण, कोन काढला. कोणता काढला? लघु कोन काढला, विशाल कोन काढला किंवा काटकोन काढला. बघा आता ह्याला मी नाव काय दिलं, ABC हा झाला. आता दोन्ही भुजा म्हणजे ही AB काय केली, वाढवली आणि BC पण वाढवली. बघा ही मी इथं अशी वाढून इथपर्यंत नेली, ही इथं पुढं अशी वाढून इथपर्यंत नेली, पार इकडं कितीही लांब वाढवली अशी तरी ह्या कोनाच्या मापात इथं काय फरक पडेल, काय फरक पडेल? इथं काहीही फरक पडणार नाही. म्हणजेच कोनाचे माप तेवढेच राहणार. याचं उत्तर काय असणार? कोनाचे माप तेवढेच राहणार, त्याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाही. व्यवस्थित लिहून घ्या, कळलं? ओके. बघा मंडळी, चौथा प्रश्न आलाय तुमच्यासाठी. काय? घड्याळात 4 वाजले आहेत आणि घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा या दोन्ही काट्यांमध्ये कोणत्या प्रकारचा कोन होतो? इकडे लक्ष द्या. हे असं तुमचं काय आहे? घड्याळ. आणि इथं किती? इथं 3, इथं 12, इथं 6 आणि इथं 9. आणि यांचं म्हणणं काय आहे? 4 वाजलेत. 4 म्हणल्या इथं 4 असतील, मग हा इथं काय झाला? तास काटा. आणि मिनिट काटा कुठं असणार? इथं 12 वरती. आणि मग यांचं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे? कोणत्या प्रकारचा कोन? बघा इथं तयार झालेला कोन कोणत्या प्रकारचा असेल? विशाल कोन असेल. कोणत्या प्रकारचा? विशाल कोन. कळलं का नाही मग मंडळी? कोणता कोन असेल यांच्यात? विशाल कोन. आता पाचवा प्रश्न घ्या. आकृतीतील कोनांची संख्या किती आहे? ती काय करायची आपल्याला? मोजायची आहे. कळलं? मग आता काय करायचं अशा प्रश्नामध्ये माहितीये? बघा लक्ष द्या इकडं, नंबर टाकून देऊ किती कोन झाले. 1, 2, 3, 4. किती नंबर आले? 4. मग काय करायचं? काय करायचं?
सगळ्यांची बेरीज बघा. उत्तर लिहिताना 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4, 4 आणि 3 7 आणि 3 10. म्हणजे आकृतीतील कोणांची बेरीज किती आली? 10. म्हणजेच कोणांची संख्या किती आहे मित्रांनो? 10. कळलं? असे प्रश्न हे पेपरमध्ये काय केले जातात? टाकले जातात. हे झालं याचं उत्तर. घ्या लिहून सगळ्यांनी व्यवस्थित.
झाली.
बघा प्रश्न दिलाय, या आकृतीत <clears throat> Q हा शिरोबिंदू असणारे किती कोन आहेत ते ओळखायचे. मग आता काय करायचं? क्यू कुठे आहे? इथे आहे. मग ह्याला काय करायचे आपल्याला? नंबर देऊन टाकायचे. काय करायचे? नंबर द्यायचे. बघा 1 2 दिले नंबर, या नंबरची काय करायची? बेरीज. मग 1 अधिक 2 बरोबर किती? 3. म्हणजे शिरोबिंदू किती असणार?
डायरेक्ट जेवणच नाही खायचं.
<coughs> शिरोबिंदू किती असणार? 3 असणार. किती असणार? 3. आता नाव कसे ते सांगतो बघा, लिहून दाखवतो तुम्हाला. बघा पहिला कोन PQR, PQR, दुसरा PQS, कोन PQS, तिसरा SQR, SQR. मग आता बघा किती किती ठिकाणी शिरोबिंदू आलाय मध्यभागी? क्यू दिसला 1 2 3, आणि म्हणून याचं उत्तर किती? 3 शिरोबिंदू. कळलं का? मध्ये जो येईल त्याला शिरोबिंदू म्हटलोय आपण कोणाच्या. घ्या लिहून व्यवस्थित मित्रांनो.
अशा प्रकारे आपला हा टॉपिक संपला. लेक्चर आवडलं असेल तर आपल्या Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.